Audio Jungle.
आरती साई बाबा सत्यदातार देवा चरणारजतले द्यावा विसावा भक्ता विसावा आरती साई बाबा. आनंद
Audio Jungle.
निर्मल तोया जासोगा माधव माधवया सांभाळी आपुली दासा, आपुली दासा, आरती साई बाबा, आरती साई बाबा. दातार देवा चरण रज करू, देवा दाता विसावा, भक्ता विसावा, आरती साई बाबा.
आरती जय जय रामदास महाराज की जय. महावीर बजरंग बली की जय. बोलो सब संतन की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त गुरुदेव दत्त.
आता सर्वांनी
पुंडलिका पंढरीनाथ भगवान की जय. रुक्मिणी माता.
तुझ घनश्याम, तुझ माझा राम, तुझ घनश्याम.
आनंदपुरी मनमाड येथील कैकाडी महाराज यांच्या दिंडीचे कोपरगावात अग्रवाल परिवाराकडून स्वागत. पांडुरंगाच्या भेटीसाठी मोठ्या भक्तिभावाने पायी दिंडीने निघालेल्या जनसामान्य वारकरी यांना सेवा-सुविधा देण्याचे ईश्वरीय कार्य नारायणशेठ अग्रवाल व त्यांचा परिवार करत असल्याचे मनोगत संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे यांनी केले. महान तपस्वी कैकाडी बाबा व हबप कोंडीराम काका यांचा आनंदपुरी मनमाड ते पंढरपूर मार्गस्थ असलेल्या दिंडीचा मुक्काम कोपरगावात दिंडीचे स्वागताध्यक्ष नारायण शेठ अग्रवाल यांचे निवासस्थानी आणि कृष्णाई बँक्वेट हॉल येथे होता. या कार्यक्रमास प्रमुख अतिथी आणि मान्यवर म्हणून संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिन राधा कोल्हे, हबप भारत महाराज जाधव, कोपरगावचे तहसीलदार महेश सावंत, अमृत संजीवनी चेअरमन पराग संधान, पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार, सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक रोठे, मुख्याधिकारी सुहास जगताप, नायब तहसीलदार चंद्रशेखर कुलथे, रेल्वे स्टेशन मास्तर भैरवप्रसाद केशवानी, जगदीश अग्रवाल, मंडलाधिकारी मच्छिंद्र पोकळे, तालुका वैद्यकीय अधिकारी doctor Vikas Gholap, doctor Gayatri Kandekar, doctor Priyanka Mule, doctor Sanket Mule, doctor Narendra Bhattad, doctor DS Mule, doctor Bapusaheb Pangavhane, Kailas Chanthole, धर्मयोद्धा भीमराव बडदे प्रतिष्ठानच्या मार्गदर्शिका भाग्यश्री नानी बडदे, रामू काका पटेल, माधवराव देशमुख, अरविंद भन्साळी, नारायण अग्रवाल, सुषमा अग्रवाल, विरेश अग्रवाल, पूजा अग्रवाल, स्वच्छता दूत सुशांत घोडके, मोनिका अग्रवाल, भारती अग्रवाल, जिजाऊ महिला मंडळाच्या विजया देवकर, विमल तैपुंडे, भारतीय जनता पार्टी शहर अध्यक्ष वैभव आढाव, अभिजित शहा, प्रसाद नाईक, बबलू वाणी, सुधीर डागा, किरण डागा, शेखर देशमुख, विशाल अग्रवाल, दिलीप अंकल कोल्हे, जनार्दन कदम, संतोष भट्टड, प्रदीप साखरे, विलास वालझडे, अशोक लकारे, राजेंद्र सालकर, विनोद राक्षे, पप्पू पडियार, योगेश जोबनपुत्रा, विशाल आव्हाड आढाव, राकेश काले, सतीश रानोडे, सुजल चंदनशिव, गोरख देवडे, संजय खरोटे, जितेंद्र अग्रवाल, सनी वाघ, दीपकराव विस्पुते, संतोष भट्टड, सुनील फंड, आदिनाथ ढाकणे, शैलेश अग्रवाल, किशोर बजाज, विजय बम, सुधाताई ठोळे, नानासाहेब सिनगर, विशाल अग्रवाल, मनोज अग्रवाल, दीपक अग्रवाल, जगदीश अग्रवाल व कोपरगावातील व्यापारी वर्ग, वारकरी मंडळी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. दिंडीचे आगमन नारायण अग्रवाल यांचे निवासस्थानी झाल्यावर तेथे पूजा आरती करून संतांचे अभंग टाळ मृदुंगाच्या गजरात गायन झाले. इस्कॉनचे भक्त मंडळ मोठ्या भक्तिभावाने सहभागी झाले होते. प्रमुख अतिथी संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे यांना मानाची वारकरी पगडी, शेला, तुळशीहार देऊन सन्मान करण्यात आला. 47 वर्षांची परंपरा असलेल्या दिंडीचे 32 वर्षापासून प्रसिद्ध व्यापारी नारायणशेठ अग्रवाल हे वारकरी यांची भोजन, निवास सुविधा उपलब्ध करून देत विविध वस्तूंचे वाटप करतात. यावर्षीही वारकऱ्यांना प्रवासी बॅगचे वितरण करण्यात आले. तसेच रोटरी क्लबच्या वतीने वारकऱ्यांना रोटरीची शिदोरी म्हणून लोणचे, ठेचा पदार्थ देण्यात आले. या ठिकाणी संजीवनी या प्रतिष्ठानच्या वतीने मोफत फिरता दवाखाना उपलब्ध करून देत दिंडीसाठी निघालेल्या सर्व वारकरी बांधवांची वैद्यकीय तपासणी सुविधा उपलब्ध करून दिली होती. उपस्थितांचे स्वागत नारायण अग्रवाल यांनी तर सूत्रसंचालन स्वच्छता दूत सुशांत घोडके यांनी केले. शेवटी आभार योगेश जोबनपुत्रा व विरेश अग्रवाल यांनी.
ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली, तुकोबा माऊली तुकाराम.
हबप भारत महाराज जाधव यांची दिंडी कोपरगाव येथे या ठिकाणी आलेली आहे आणि या दिंडीचं नारायण शेठ अगरवाल कुटुंबियाच्या तर्फे 32व्या वर्षी या ठिकाणी स्वागत केलं गेलेलं आहे आणि कोपरगाव शहर आणि तालुक्यातील सर्व समाजातील मंडळी या दिंडीच्या स्वागतासाठी या ठिकाणी आलेत आणि जे पंढरपूरला जे काही वारकरी त्या ठिकाणी चाललेले आहेत त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी खरं आम्ही या ठिकाणी आलेलो आहेत आणि आमचा सुद्धा निरोप पंढरपूरला विठुरायाला पोहोचवायचं काम दूत म्हणून ते सगळे वारकरी त्या ठिकाणी करतील आणि या वारकऱ्यांच्या चरणी नतमस्तक होऊन नारायण शेठ अगरवाल आणि त्यांचे कुटुंबीय गेल्या 32 वर्षापासून जी सेवा करतायत, आपले कोपरगावचे शहरातले इतर मंडळी सुद्धा जी सेवा करतायत, त्यांना अशीच अखंड सेवा वारकऱ्यांची करायला मिळो हीच त्या पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना.
आज या ठिकाणी दरवर्षीच्या प्रथेप्रमाणे कैकाडी महाराजांची दिंडी कोपरगाव नगरीमध्ये आलेली आहे आणि कोपरगावकरांनी अतिशय हर्षोल्लासात या दिंडीचं स्वागत केलेलं आहे. दिंडीमध्ये सहभागी सर्व वारकरी जे आहेत त्यांनी देखील अतिशय उत्साहामध्ये कोपरगाव नगरीमध्ये प्रवेश केलेला आहे आणि त्यांचा पहिला मुक्काम हा आजचा कोपरगावमध्ये आहे. तर त्या अनुषंगाने कोपरगावच्या तालुका प्रशासनाच्या वतीनं, पंचायत समितीच्या वतीनं आम्ही पुरेशी दक्षता घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. या ठिकाणी पाणी असेल, टॉयलेटच्या सुविधा असतील किंवा आरोग्याच्या सुविधा असतील, ट्रॅफिकच्या मॅनेजमेंट असेल, या अनुषंगाने पूर्वनियोजन करून आपण सूचना दिलेल्या आहेत. आणि या उपर काही दिंडी प्रमुखां माझ्यासोबतच आहेत, त्यांना पण आम्ही विनंती केलेली आहे की काही आपल्याला गरज पडली किंवा काही प्रशासनाची आवश्यकता कुठं वाटली तर आपण निश्चितपणे आम्हाला सांगावं. कोपरगावकर या दिंडीच्या आणि भक्तिमय वातावरणात अतिशय आनंदाने आणि हर्षोल्लासाने सहभागी झाले याचा एक आनंद वाटतो. आणि मागच्या 32 वर्षापासून या दिंडीचा मुक्काम या ठिकाणी असतो. ही एक अतिशय स्पृहणीय अशी बाब आहे आणि अग्रवाल फॅमिलीने या ठिकाणी त्यांची चांगली व्यवस्था केलेली आहे.
पण प्रशासनाने या वर्षी तो सत्कार आयोजित केला त्यांना, म्हणजे तुम्ही या ठिकाणी स्वागत केलं दिंडीचं, काय सांगू शकता?
वारकऱ्यांच्या भावना आणि वारकऱ्यांचं जे या निस्सीम भक्तीनं या वारकरी दिंडीमध्ये समाविष्ट होतात त्यांचं ॲक्च्युअली स्वागत आहे. प्रशासन प्रातिनिधिक स्वरूपात मी तहसीलदार म्हणून या ठिकाणी त्यांचं स्वागत केलं आणि त्यांच्याशी संवाद साधण्याचा एक त्या माध्यमातून प्रयत्न होता.
कैकाडी महाराजांची दिंडी आज आपल्या कोपरगाव शहरी माझ्या निवासस्थानी आली आहे. गेल्या 32 वर्षापासून ही दिंडी माझ्या निवासस्थानी येते, याचा मला खूप अभिमान आहे, आनंद आहे. या कार्यक्रमाकरता माझे पूर्ण परिवार, माझी मिसेस सौ सुषमा, सुनबाई पूजा, माझ्या सुपुत्र चिरंजीव विरेश हे सर्वजण खूप मेहनत करतात. तसेच माझी मित्रमंडळी सुद्धा खूप मेहनत करते. या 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 कार्यक्रमाकरता संपूर्ण कोपरगाव शहरातून सर्व सर्व क्षेत्रातली, सर्व समाजातील, सर्व धर्मातील लोक आवर्जून उपस्थित राहतात, याचा मला अत्यंत आनंद होत आहे. आज या वारकऱ्यांना माझ्या परिवाराच्या वतीने बॅगा, प्रवासी बॅगा वाटण्यात आल्या. दरवर्षी काही ना काही वस्तू त्यांना मी सप्रेम भेट देत असतो. या कार्यक्रमाकरता मला सहकार्य करणारे अनेक व्यक्तींचा मी आभार मानतो.